नमस्कार, मी उज्ज्वला, B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. लिव्ह इन रिलेशनशिपमधील वादातून सरनोबतवाडीमध्ये तरुणीचा खून. हल्लेखोर सतीश यादवकडून समीक्षा नरसिंगेची चाकून भोसकून हत्या. संभाव्य पूरपरिस्थितीचा सामना करण्यासाठी जलसंपदा विभाग सज्ज. 42 कर्मचाऱ्यांसह पूर नियंत्रण कक्ष स्थापन. बंधाऱ्यांचे बरगे काढून नद्यांची पाणी पातळी नियंत्रित ठेवणार. Kolhapur शहरातील अनेक भागात डांबरी किंवा सिमेंटच्या रस्त्याची झाली कामं, पण नियोजन शून्यतेमुळे झाडांचा कोंडतोय श्वास. भारतीय शेअर बाजारात घसरण. सेन्सेक्स 636 अंकांनी खाली येऊन 80,737 वर बंद, तर निफ्टी 174 अंकांनी घसरून 24,452 वर. गुंतवणूकदारांचं 2,40,000 कोटींचं नुकसान. आणि प्रदूषण मुक्ती आणि आरोग्य संवर्धनासाठी सायकलचा नियमित वापर गरजेचा. जागतिक सायकल दिनानिमित्त B न्यूजचं विशेष वृत्त.